तेजस, आपण पाहिलं असेल आता काही वेळापूर्वी येथे महिला एक महाविकास आघाडीचं महिलांचं शिष्टमंडळ आहे जे राज्यपालांना आज भेटणार होतं आणि त्यांचं बारा वाजता भेटण्याची त्यांना वेळ देण्यात आली होती. मात्र राज्यपाल कार्यालयातून फक्त एकाच व्यक्तीला भेट द्यावी असं सांगण्यात आलं होतं. त्यानंतर त्या रोहिणी खडसे ह्या राज्यपाल भवनात गेल्या. काही वेळाने सुषमा अंधारे आणि विद्या चव्हाण ह्याही किशोरी पेडणेकर ह्याही येथे पोचल्या होत्या. मात्र नेमकं हा प्रकरण काय होतं, त्यांना भेटीची वेळ का नाकारली हे सगळं बोलण्यासाठी आपल्याबरोबर संगीता तिवारी आहेत. ताई, काय सांगाल, नेमकं आतून आपल्याला काय सांगण्यात आलं होतं की भेट नाकारली आहे म्हणून?
ॲक्च्युली रोहिणी खडसेंनी सगळ्यांची नावं आतमध्ये दिलेली होती आणि त्याप्रमाणेच त्यांनी आज बोलवलेलं होतं आणि मी पुण्यावरनं तेवढ्यासाठीच आले होते की रोहिणीताई म्हटलं की आपल्याला महामहिम साहेबांशी बोलायचं आहे. आणि नंतर इथं आल्यानंतर रोहिणीताई म्हटलं मला आत्ता अर्ध्या तासापूर्वी फोन आला की फक्त तुम्हाला एकटीलाच आत जाऊ देतील, बाकीच्या कुणाला जाऊ देणार नाही ॲज अ प्रोटोकॉल, कारण का आमदारांचा प्रोटोकॉल आहे, माजी आमदार वगैरे आहेत, तर शहर अध्यक्ष किंवा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष असे चालणार नाहीत असा त्यांना प्रोटोकॉल सांगितला गेला. आणि म्हणून त्यांनी नंतर मग जेव्हा सुषमा अंधारे वगैरे सगळ्यांनी जरा झगडल्या तेव्हा त्यांना त्यांनी आत घेतलं.
पण नेमकं आज तुम्ही का भेट घेताय याचं कारण काय?
आम्ही भेट याच्यासाठी घेतोय की महाराष्ट्राच्या महिला आयोगाच्या अध्यक्षा अकार्यक्षम आहेत, त्या स्वतःला संविधानापेक्षा खूप मोठ्या समजतात असं मला दिसतंय. कारण का आजही त्या महिला आयोगाचा जनता दरबार आपल्या राष्ट्रवादीच्या कार्यालयात घेतात. लाज नाही वाटत तुम्हाला? तुम्ही जेव्हा एक संविधानिक पद घेता तेव्हा तुम्हाला पक्षापासून दूर जावं लागतं आणि पक्षापासून दूर जाऊन तुम्ही फक्त महिलांसाठी काम करायचं असतं ना, अशा वेळेस तुम्ही राष्ट्रवादीच्या कार्यालयामध्ये आयोगाचा दरबार लावता. परवाच्या दिवशी दरबार लावला, आता काल त्या पूर्ण दिवसभर राष्ट्रवादीच्या बैठकीत होता. मग महिला आयोगाच्या तुम्ही ऑफिसमध्येच जात नाही, मग नका करू ना, मग फक्त राष्ट्रवादीच्या अध्यक्ष म्हणून राहा, महिला आयोगाचं पद घेऊ नका.
नक्कीच, कारण पाहायला गेलं तर आज जे आहे ते विधान भवनातही आपल्या उपसभापती नीलम गोऱ्हे ह्याही बैठक घेणार आहेत आणि त्यामध्ये पण ते महिला आयोगाच्या राष्ट्रीय आयोगाच्या ज्या माजी सदस्य आहेत त्यांनाही भेट नाकार म्हणजे त्यांनाही निमंत्रण नाही आहे, फक्त जे ते रुपाली चाकणकर असणार आहेत.
नीलम गोरेंनी हे पहिलंच केलं पाहिजे होतं. बैल गेला आणि झोपा गेल्याला काय अर्थ आहे का? हे पहिलंच केलं पाहिजे होतं नीलमताईंनी. नीलमताई तर केवढ्या कार्यक्षम आहेत, त्यांनी का नाही केलं? आज एवढे सगळी जनता अपोजिशनमध्ये बोलायला लागल्या, महिला चिडायला लागल्या. आज तेहतीस हजार केसेस पेंडिंग येतो आणि त्या काय म्हणतात मी सॉल्व्ह केल्यात. पोलिसांना जाऊन विचारा, त्यांच्याकडनं आलेल्या फायली तशाच्या तशा पडलेल्या आहेत, उघडल्या गेलेल्या पण नाहीत महिला आयोगाकडे. आणि महिला आयोगाचे त्यांच्या हाताखालचे एक तर त्यांनी सदस्य बनवले नाही, कारण का वन मॅन आर्मी करायची होती. आता मला एक सांगा, ऐंशी हजार रुपये तुम्हाला डिझेलला आहेत, आठ लाख डिझेलला तुमच्याकडनं कुठून येत आहेत सांगा ना? तुम्हाला आयोगाने ऐंशी हजार दिले तुम्हाला फिरायला सगळीकडं, आठ लाखाचं डिझेल तुम्ही कुठून आणताय? टेंडर प्रक्रियेमध्ये तुमच्या चुलत्याला आणि पुतण्याला टेंडर जातं कसं? म्हणजे तुम्ही महिला आयोग काय प्रायव्हेट लिमिटेड केलाय? आणि हे आम्ही दादांना सांगून थकलो, ओरडून ओरडून थकलो.
नक्- नक्कीच नक्कीच तेजस, आपण पाहिलं असेल तर आज जे जे प्रश्न विचारण्यासाठी आहेत ते एक निवेदन पण देणार आहेत. त्यामध्ये महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत रुपाली चाकणकर यांनाही पाय उतार व्हावं लागणार आहे असं करावं असंही त्यांनी एक निवेदन देण्यात.
अगदी महेंद्र, ह्या शिष्टमंडळामध्ये जो प्रवेश नाकारलेला होता, काहींना मविआच्या नेते आहेत ते आता राज्यपालांच्या भेटीला गेलेले आहेत. शिष्टमंडळ हे भेटीला गेलेले आहेत, त्यांच्यामध्ये कोण कोण मविआच्या नेते आहेत?
तेजस, Shiv Sena ठाकरे गटाकडून येत्या किशोरी पेडणेकर आहेत, सुषमा अंधारे आहेत, राष्ट्रवादी Ajit Pawar Sharad Pawar गटाकडून आहेत त्या विद्या चव्हाण आहेत, रोहिणी खडसे आहेत, जयश्री शेळके आहेत. हे शिष्टमंडळ आता आतमध्ये गेले आणि राज्यपालांशी ते चर्चा करतील. त्यानंतरच महत्त्वाचं म्हणजे आपल्याला या चर्चेत बैठकीत काय झालं आहे, त्यांना निवेदन काय दिलं हे आपल्याला जे आहे ते समजू शकेल.
अगदी धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
तेजस.
बातमी संदर्भातले तपशील वेळोवेळी जाणून घेऊ. तर मविआच्या नेत्यांचं एक शिष्टमंडळ राज्यपालांच्या भेटीला गेलेले आहेत. काही नेत्यांचे प्रवेश हे नाकारण्यात आलेले आहेत. प्रोटोकॉलनुसार प्रवेश नाकारलाय. राज्य महिला आयोगाच्या कारभाराची समीक्षा सांगण्यासाठी मविआच्या नेत्या या राज्यपालांच्या भेटीसाठी गेलेल्या आहेत. शिष्टमंडळाला काहींना प्रवेश नाकारल्यानं वाद देखील निर्माण झालेला होता.